राम राम मंडळी. मग काय चाललंय काय? काय तुमच्याकडे काय आता पाऊस आहे नाही काय माहित नाही, पण आमच्याकडे 2 दिवस झालं उघडलाय. काय दिसतंय मग माहित आहे का? काय दिसतंय? पेरू पेरू फॉर्म लावलाय. कसा आहे नजारा? चांगला दिसतोय बघा. मग तुमच्या शेतात काय काय कमेंट करून सांगा. कशी आहे मका आपली? कशी कणसं पडलेली बघा. या लावणाला आपली तेवढी मका अशी आहे बरं का, बाकी सगळ्या बारक्या जाईल. बघू शकताय तुम्ही, असं हिरवं पसरलंय ना, पावसानं लय भारी केलंय. सगळीकडे हिरवं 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 दिसतंय. घर आहे आपलं पाठीमागं. आभाळ यायला लागले बघा आता थोडं थोडं. हा, अजून एक सांगायचा मुद्दा, आपलं कोंडू तात्या बीडचं आपल्याकडे आलेत बरं का. आपल्याकडे म्हणजे तिथंच आलेत खिलारवाडीमध्ये. काल आलता, त्याने बोलवून घेतलं होतं. आणि काल गेलतो तिकडं कोंडू तात्याकडं. म्हणलं आलेत एवढ्या लांब तर सांगितलंय म्हणलं जाऊया, म्हणलं भेट घेऊया कोंडू तात्याची. तिथे गेल्यानंतर राव एका तासात ये म्हणून गेलो, लय वेळ लागला राव. आणि इकडं सगळं काम बंद पडलं होतं, वेळ तर लय झाला. पण ती कसं झालं, व्हिडिओच्या नादात वाहवत गेल्यासारखं झालं हो. व्हिडिओ काढत काढत बसलो, तात्या म्हणा जरा थांबा की, आम्ही म्हणाय जातो की, तात्या म्हणा जरा थांबा की, आम्ही म्हणाय जातो. काय कळेना. शेवटी 2 वाजले तिथं. मग ते ताईने पुन्हा जेवण पण बनवलं, राखी पण बांधली. आता म्हटलं लयच अवघड होतंय. शेवटी तात्याला विनंती केली, तात्या आम्ही जातो आता, लय काम आहे. बरं म्हणलं तात्या आम्ही जातो. तात्या पुन्हा गेलं लोटेवाडीला त्या निलेश दादाकडे, पूनम ताईकडे. मग जायचा विचार होता तिकडं पण, पण इकडं कामामुळं काय जमलं नाही बरं का. बघू नंतर आल्यावर तात्या येतो म्हणलं तर आपल्याकडं. तुम्हाला सगळ्यांना पण सांगतो, तात्या आला आपल्याकडं तर काय 1-2 महिन्यांनी येतील असं वाटतंय. काहीतरी काम निघलं का येतातच, आणि आपल्या सगळा कॉन्टॅक्ट असतो त्यामुळे येतातच, चालूच राहायचं. भारी वाटलं बरं तात्याला भेटून, आणि त्या कविताईला पण भेटून भारी वाटलं. त्यांनी राखी वगैरे बांधली आणि त्यांची ॲक्टिंग करण्याची पद्धत राव लय वेगळी आहे, लय भारी ॲक्टिंग करते ती.
बरं बरं वाटलं, पण त्यांनी चांगलं हे केलंय बरं का व्हिडिओसाठी, म्हणजे स्वतःला झोकून दिलंय त्यात. थोडक्यात जिद्द आहे त्यांची, चांगली जिद्द आहे. भारी वाटलं बघून. ते दोघं पण नवरा बायको मस्त आहेत. आणि महत्वाचं म्हणजे त्या कविताताईचे आई वडील पण व्हिडिओसाठी चांगली ॲक्टिंग करतात राव. मी गेलतो मित्राला घेऊन गावातल्याच, तो पण असा व्हिडिओ बनवतो, चालू असतं त्याचं पण थोडं, माझं पण थोडं. दोघांनी मिळून भरपूर एन्जॉय केला तिथं. कोण काही अजून दोघं जण होते, भरपूर धिंगाणा घातला. घरचं भानच राहिलं नाही हो. तर आता घरी आल्यावर लय कालवा होत होता. गपचूप आलो गावात, गेलो निघून गावातल्या कामाला, काय नाही इलाज होता. ते बघा आपला ऊस कसा आहे, बरा आहे का? जळला होता पाक बरं का उन्हाळ्यात, काय नव्हतं राहिलं. पण पाऊस पडल्यावर पुन्हा आलं व्यवस्थित. आता वारलं सुटले राव, व्हिडिओत लय आवाज येत असेल, पण आता काय करायचं, असू द्या, चालायचं. आता आलोय खाली, शेजारी केळी आहे, द्या केळी पण दाखवतोय तुम्हाला. केळी कशी आलोय. चला म्हणलं रानात लय दिवस झालं आलो नव्हतो, गावात जातोय कामाला, त्यामुळं गावातलं काम होत नाही, इथलं काय मेळ लागत नाही, वैरण काडी करूस तर माघारी जातो. पाऊस कसा पडला बा, पाणी वगैरे विहिरीत भरपूर आहे आता. आणि तिकडे वेळ मिळत नाही, म्हटलं जरा जाऊया, चक्कर मारूया रानात आज, बघू काय काय कसं कसं झालं. शेजारी आहे केळी, कशी आहे पिल्ली वगैरे कापलेली केळीची. राव लय जबरदस्त केळी आणल्या त्या. ह्या केळीत पण आपण दोन चार व्हिडिओ बनवलेत बरं का. भारी वाटलं राव वातावरण इथं खाली आल्यावर, सगळं हिरवळ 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 आहे सगळे. तुमच्या शेतात काय काय आहे, काय कसं काय कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राव तुम्ही शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर आम्हाला कुठं तर बरं वाटेल. माझी इंस्टाग्रामला ID आहे Vikas Zure 6334 star, बघा त्याला पण फॉलो करा. असू द्या, तुमचा असा सपोर्ट चालू राहू द्या. आतापर्यंत करतायच, इथनं पुढं पण चालू राहू द्या, एवढीच अपेक्षा आहे. बाकी काय हो, पैसा पाणी काय कोण नेते सांग हो. आपल्याला माणसं पाहिजे, माणूस की महत्वाची. माणसं मिळेल ना पैसा ऑटोमॅटिक येतो. आणि पैशा मागं माणसानं लागू नये कधी बरं का. हा हा, आणि ती मला पटत नाही पैशा मागं लागल्याला, आपण त्या मापाचा माणूस नाही. बघा तळ्यावर आलोय, शेततळ आहे आपलं इथं दिसतंय. हा बघावं म्हणलं उंदरानं बोळकं बिळकं पाडली या तळ्यात, लय वाटोळ करते राव उंदरं. काय उपाय असला तर सांगा की.
I, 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 चढ वाटत नाही आता तळ्यावर बरं का, पण चढतोच. बघा तळ्याचं पाणी, हे केळीचा नजारा कसा दिसतोय, भारी आहे ना? हा. कसं दिसतंय तिकडे बघा, तिकडे हिरवळ दिसते. कसं आहे तळ्याचं पाणी? असंच सपोर्ट राहू द्या, सबस्क्राईब करा, माझ्या इन्स्टा आयडीला फॉलो करा. आता उद्या एक चांगला व्हिडिओ येईल. आजचा कॉमेडी व्हिडिओ आलेला त्याला पण चांगला तुम्ही सपोर्ट दिलाय. तर उद्या एक व्हिडिओ येईल, एडिटिंग चालू आहे, बघू काय होतंय, पण येईल. तुमच्यासाठी काय तर नवीन आणण्याचा प्रयत्न करेन. फक्त एवढाच विषय, मला वेळ मिळत नाही. वेळ मिळत असता तर लय काय काय केलं असतं हो, पण वेळ नसल्यामुळं काय सगळा घोळ होतो. असू द्या, चालायचंच. कामं पण सोडून चालत नाही ती, आणि तुम्हाला पण सोडून चालत नाही. थोडंफार तुमचा बी विरंगुळा झाला पाहिजे, तुम्हाला थोडं हसवलं पाहिजे, तुमचं मनोरंजन झालं पाहिजे. तुम्ही हसला का मला बरं वाटतंय का? प्रयत्न करीन असंच पुढं, बघू काय होतंय. आपल्याला अजून एडिटिंग जमत नाही, त्यामुळं थोडं मागं पडलोय आपण बरं का. पण शिकायचं म्हटलं तरी पण वेळ नसतो. हाय मित्र करून देते ती बरं का, पण सारखं सारखं त्यांना त्रास देणं काय चांगलं आहे बी. चालायचं असंच. चला, बाकी काय आता वातावरण तर तुम्ही बघतायच कसं आभाळ आलंय. ह्यात काय व्हिडिओ नीट निघत नाहीत राव, सगळं ब्लॅक ब्लॅक निघतोय. कालचं व्हिडिओ मात्र लय क्वालिटीच निघलेत, क्लॅरिटी जबरदस्त निघली, बिगर फिल्टर लावता क्लॅरिटी निघली साध्या कॅमेऱ्यात काढून सुद्धा. काय मोबाईलला पैसे घालवले तर पण काय कॅमेरा धराय माणूस नाही. आपल्या कामाच्या टायमिंगला कोणाला मिळत नाही, मित्रांचं कामं चालू असते ती, मग दुसऱ्याला त्रास देणं बरोबर वाटत नाही ना, म्हणून आपलं असं चालवायचं फ्रंट कॅमेरा. फ्रंट कॅमेऱ्यानं व्हिडिओ केल्यामुळं काय व्हायरल होत नाहीत. बघू तरी पण स्टँड घ्यायचा विचार आहे, पण बघू काय होतंय. चला, बाय सगळ्यांना.